आमचे गुरुजी म्हणत झकास म्हणजे चांगला, जय जवान जय किसान म्हणत होता आम्ही पहिला. आणि टेक्निकल जमान निघाला. विज्ञान, ज्ञान, विज्ञान, अज्ञान, राऊंड वर्ल्ड आहे सगळं. <laughs>
माझं नाव सोमसिंग धनसिंग लालचोटे, किनगावाडी. पहिल्यापेक्षा याच्यामध्ये जे अ, फवारणीचं टायमिंग आहे ते फार अ, कमी आहे. आणखीन वीज बाधा होण्याची जास्त शक्यता नाही, कारण की आपण स्पर्श त्याच्या स्पर्शमध्ये येत नाही. दुसरं म्हणजे त्याचा फायदा असा आहे की प्रॉपर त्याची जी फवारणी आहे ती एकदम समान दिसून येऊ राहिली.
हं.
अ, आणि आता ही काळाचीच गरज झालेली आहे समजा. पाण्याची तर भरपूरच बचत आहे, एक नाही म्हणजे आता किती अ, समजा सोळा लिटरमध्ये आपलं तीनशे लिटरचं काम सोळा लिटरमध्ये झालं.
हं.
प्रत्येक पिकाला चालतं समजा, जसे घन दाट जे पिकं असते आपले तुरीचं, अ, मिरचीचं समजा, ज्याच्यामध्ये आपल्याला जास्त फिरता येत नाही, अशा पिकावर खूप छान आहे.
हं. हं, हं.
मी देवसिंग कटाळसिंग नांगलोत, राहणार किनगावाडी, तालुका अंबड, जिल्हा जालना. या ठिकाणी आपल्याकडं ड्रोन जे की आपल्या आधुनिक अ, तंत्रज्ञानामध्ये एक ॲडिशनल त्या ठिकाणी अ, आलेले एक तंत्रज्ञान आहे. याच्यामध्ये आपण अ, मी स्वतः आता बघितलं या ठिकाणी की दीड एकर क्षेत्र त्या ठिकाणी काय कमीत कमी त्या ठिकाणी किती जास्तीत जास्त पाच सहा मिनिटामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, कव्हर केलेलं आहे आपल्या याच्यामध्ये.
हवा.
आणि याच्यामध्ये जे काही औषध वापरलेली आहे याच्यामध्ये एक टक्का पण आपल्या त्या ठिकाणी विषबाधा होणार नाही याची त्याच्यातून आपल्याला दिसून आलं. आणखी अं, पूर्ण क्षेत्रात त्या ठिकाणी परिपूर्ण क्षेत्र त्या ठिकाणी काय केलेलं आहे याच्यामध्ये घेतलेलं आहे त्या ठिकाणी. परत याच्यामध्ये मनुष्यबळ त्या ठिकाणी एक एक माणूस काय करू शकतो त्या ठिकाणी पूर्ण तो कव्हर करू शकतो. म्हणजे मनुष्यबळ त्या ठिकाणी जवळपास आपल्याला नाही सांगता येणार, जवळपास त्या ठिकाणी आपण त्या बाबतीत त्या ठिकाणी नाही म्हणू शकतो त्या ठिकाणी. आणि कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त त्या ठिकाणी फायदा आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो.
ही टेक्नॉलॉजी आपल्याला काय त्या ठिकाणी जे की जास्त समजा क्षेत्र ज्या ठिकाणी आपल्याला हे करायचं आहे त्या ठिकाणी आपण काय करू शकतो, याचा उपयोग करू शकतो. याच्यामध्ये नवीन युवकांबद्दल सांगायचं जर झालं तर त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी जे नवीन युवकांसाठी एक रोजगार म्हणून त्याच्याकडे त्या बघता येईल आपल्याला त्या ठिकाणी. आणि एक त्याच्यामध्ये स्किल जर आली तर आपल्या ग्रामीण भागामध्ये ही माहिती बऱ्यापैकी त्या ठिकाणी आलेली नाही आहे. आता जर आली त्या ठिकाणी त्यांना रोजगार बऱ्यापैकी त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतो. आणखी याच्यामध्ये जे काही नवीन युवक आहे <clears throat> ते त्या ठिकाणी सर्वसामान्य जे काही शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत खोलापर्यंत त्या ठिकाणी जाऊ शकतात आणि त्याचा फायदा त्या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शंभर टक्के त्या ठिकाणी होऊ शकतो. याच्यामध्ये कसं आहे, आपण जर विचार जर केला त्या ठिकाणी आता काही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वेळ जास्त लागतो आणि वेळ जास्त लागल्या कारण त्या ठिकाणी पाहिजे जसं उत्पन्नाच्या म्हणजे योग्य वेळी त्या ठिकाणी त्या पिकांपर्यंत आपण त्या ठिकाणी काय करू शकत नाही, फवारणी करू शकत नाही. आणि पिकाला जर फवारणी उशिरा झाली तर आपल्याला त्या ठिकाणी त्याचं नुकसान झालेलं त्या ठिकाणी दिसून येतो. पण ह्या ड्रोनच्या माध्यमातून काय होतो, म्हणजे योग्य वेळी ज्यावेळेस वातावरण बदललं की आपल्याला लगेच आता फवारणी करायची तर कमी वेळ त्या ठिकाणी आपण करू शकतो. आता याच्यामध्ये नवीन जर युवक त्या ठिकाणी जर याच्यात आले तर त्या ठिकाणी बऱ्याचपैकी त्या ठिकाणी काय करू शकतात, ह्या याचा शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी फायदा करू शकतात. आणि याचा फायदा त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपल्या देशाला पण त्या ठिकाणी त्याचा फायदा होईल शंभर टक्के. कारण आपला देश काय आहे, कृषीप्रधान देश त्या ठिकाणी म्हटलं जातं. तर याच्यामध्ये आधुनिक टेक्नॉलॉजी जर आली तर शंभर टक्के आपल्या याच्यात भारतातच नव्हे तर आपला देश जगामध्ये काय होऊ शकतो, झळकू शकतो, चमकू शकतो त्या ठिकाणी. हे आपल्याला त्या ठिकाणी सांगता येईल युवकांना. सरांनी सांगितल्याप्रमाणे की जनरली त्या ठिकाणी सर्वसामान्य म्हणजे का नेमकाच प्रशिक्षण घेतलेला युवक असेल तर तो जनरली त्या ठिकाणी काय वीस ते पंचवीस एकरापर्यंत त्या ठिकाणी डेली काय करू शकतो, त्याच्यामध्ये काम करू शकतो. म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी सांगता येईल. आता सर्वसामान्य एक व्यक्ती त्या ठिकाणी एक दोन एकर करतो, पण ड्रोनच्या माध्यमातून तो वीस एकरापर्यंत त्या ठिकाणी काय करू शकतो, फवारणी त्या ठिकाणी करू शकत असतो. याचाच फायदा आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो, म्हणजे त्याला तेवढा रोजगार पण त्या ठिकाणी बऱ्यापैकी उपलब्ध होतो. हे आपल्याला त्या ठिकाणचे बरेचसे त्या ठिकाणी फायदे आपल्याला त्या ठिकाणी सांगता येईल याच्या ड्रोनचे. ठीक आहे, धन्यवाद.